Hi, hello, good evening सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर तुम्ही बघताय व्हिड व्हिडिओच्या सुरुवातीलाच मस्त गणेश भाऊ, शुभम आणि आमच्या सासूबाई मस्त टाळ वाजवताय, म्हणजे ते ढोल वाजवताय. तर सर्वांना कळलंच असेल, तर आजचा दिवस होता आपल्या गणपती बाप्पा विसर्जनाचा. तर माहिती तुम्हाला की आम्हाला तर ह्यावर्षी गणपती बाप्पांना विसर्जन करायचं नाही आहे, कारण आमच्या इथे जर म्हणजे घरात जर कोणी प्रेग्नेंट असेल तर गणपती बाप्पा विसर्जन करत नाही. आणि सर्वांना माहिती की पूजा प्रेग्नेंट आहे, त्यामुळं ह्या वर्षी आम्हाला गणपती बाप्पांना विसर्जन करायचं नाही आहे. आणि त्यामुळंच आम्ही ह्या वर्षी नवीन गणपती बाप्पा पण आणले नाही, कारण जर दुसरे गणपती बाप्पा आणले असते तर मग त्यांचंही विसर्जन आपल्याला करता आलं नसतं आणि दोनही म्हणजे दोघेही मूर्त्या आपल्याला वर्षभर ठेवायला लागल्या असत्या घरात. तर त्यामुळे मग आम्ही म्हणजे ब्राह्मणांना पण विचारलं, त्यामुळे मग ते बोलले की तुम्ही आता मागच्या वर्षी तुमची जी मूर्ती होती तिचीच परत स्थापना करून तीच मूर्ती तुम्ही ठेवा. त्यामुळे मग आता हीच मूर्ती आपल्यासोबत वर्षभरही राहणार आहे. गणपती बाप्पा जरी आपल्याला विसर्जन करायचे नसले पण प सगळ्यांना माहिती दहा दिवसानंतर आपल्याला कलश हलवायचा असतो, कारण दहा दिवस आपण त्याची नित्यनियमाने पूजा करत असतो, गणपती बाप्पांची पूजा करत असतो. आणि त्याच म्हणजे त्याच निमित्ताने तुम्ही इथे बघताय की आमच्या घरात खूप छान असं भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. शुभम भाऊ मस्त ढोल वाजवत होते, गणेश भाऊ पण तुम्ही बघताय, मिस्टर, सासूबाई सर्वच जण मस्त काही ना काही वाद्य वाजवत होतं आणि मस्त गाणे चालू होते आमचे. तर खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही पुढे बघालच आम्ही मस्त डान्सही केले सर्वांनी मिळून. सर्वात आधी तर म्हणजे आरती क केली आणि त्यानंतर कलश हलवला, म्हणजे आपलं गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यासारखं. तर आता आमची आरती करून झाली आणि जसं तुम्हाला सांगितलं आरती केल्यानंतर मिस्टरांनी कलश हलवला आणि गणपती बाप्पांनाही थोडंसं जागेवरून हलवलं, म्हणजे विसर्जन केल्यासारखं. क तर तुम्ही बघताय ते कलश वगैरे हलवून झाला आणि इकडे शुभम भाऊ आणि गणेश भाऊंचं चाललं होतं की आपण एक रील बनवू, तर त्यामुळेच ते थोडी डान्सची पण प्रॅक्टिस करत होते. आणि तुम्ही इथे बघताय की अण्णा ते पण आलेले होते, म्हणजे पूजाचा भाऊ राहुल, तर त्याला आम्ही अण्णा म्हणतो, तर ते पण आलेले होते. आणि पुढे सर्वांनी मिळून आम्ही मस्त डान्स पण केला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की माझे मिस्टर कधीच म्हणजे कोणत्याच कार्यक्रमात डान्स करत नाही किंवा त्यांना लग्नात पण डान्स करायला कधीच आवडत नाही. पण तुम्ही बघाल की म्हणजे त्यांना येत पण नाही, पण मग त्यांनी थोडीशी आमच्यासोबत थोडीशी त्यांना बोललं करा करा, त्याच्यामुळं थोडंसं त्यांना थोडं फोर्स करून त्यांना थोडा डान्स करायला लावला. तर त्यांना येत नाही, पण तुम्ही थोडं समजून घ्या, त्यांना म्हणजे आवड आहे, पण मग लहानपणापासून त्यांना असं डान्स वगैरे करायला अशी इतकी पण काही इंटरेस्ट नसतो त्यांना, त्यामुळं मग त्यांनी फक्त थोडाफार डान्स केला. आणि तुम्ही इथे बघता की मी गणेश भाऊ, शुभम, पूजा, म्हणजे पूजा डान्स करते, म्हणजे खूप जोरजोरात पण नाही केला, हळूहळूच केला आहे सगळ्यांनी. पण मग आप नाही का शेवटचा दिवस होता गणपती बाप्पांचा, तर त्यामुळे आम्ही थोडासा एन्जॉय केला आणि एन्जॉय म्हणून थोडा थोडा डान्स पण करत होतो. आणि ती जी एक म्हणजे खूप व्हायरल व्हिडिओ होती, तर तेच सॉन्ग आम्ही म्हणजे त्याच्यावर थोडी प्रॅक्टिस करत होतो. तर तुम्ही बघू शकता की म्हणजे इतकं काही आम्हाला परफेक्ट आलं नाही, कारण सर्वांना काही एवढं येत नव्हतं, पण थोडंफार आम्ही डान्स करत होतो. आणि इकडं मी मिस्टरांना बोलत होती की छान केलं आहे तुम्ही, करा करा. त्यानंतर त्यांनी ना तुम्ही बघितलं तो ढोल घेतला आणि सर्वांच्यामध्ये ढोल वाजवत होते. तर आम्ही इतका एन्जॉय केला, खूप जास्त एन्जॉय केला आम्ही त्या दिवशी सर्वांनी मिळून. तर म्हणजे असं कोणाला डान्स परफेक्शन नाही आहे, पण मग आपण म्हणतो ना एखाद्या कामात आपल्याला आवड असली की आपोआप ते काम आपल्याकडनं होतं. तर त्यांना पण असं झालं की चला आज गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस आहे, सर्वच जण एवढं फोर्स करताय, त्यामुळं मग ते पण आमच्यासोबत डान्स करायला लागले. तर तुम्ही बघितलं की आम्ही कसे डान्स करत होतो, म्हणजे एवढं परफेक्शन जरी नसलं ना पण आनंद खूप होतो सर्वांना. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधला की आपोआपच आनंद म्हणजे आनंद आपण आनंदी होतो. तर इकडे मी, शुभम भाऊ आणि गणेश भाऊ आम्ही तिघंही ती ट्रेंडिंग रील नाही का की चिक मोत्याची माळ, तर त्या सॉन्गवर आम्ही इथे प्रॅक्टिस करत होतो. तर नंतर आम्ही खूप सारे डान्स केले, मस्त एन्जॉय केला आणि असं झालं आमच्या इथे गणपती बाप्पांचं विसर्जन. त्यानंतर आम्ही एक दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी पौर्णिमा होती, त्यानंतर आम्ही जनशांतीधाम म्हणजे ओझरला गेलो.
तर तिथलं इतकं मी शूट नाही केलं. मग घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मी ऑफिस जॉईन केलं सोमवारपासनं. तर मग ऑफिसला आली होती. तर सर्वात आधी मीच आली होती, अजून प्राजक्ता आणि सर ते आलेले नव्हते. तर मग आल्यानंतर कामाला सुरुवात केली आणि खूप दिवसांनी म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसांनी मी ऑफिसला आली होती. त्यामुळे मग थोडं बरं पण वाटत होतं आणि थोडं <laughs> नवीन नवीन पण वाटत होतं. आणि तुम्ही बघताय घरी आली. घरी आल्यानंतर आपल्या गणपती बाप्पांचं पुन्हा म्हणजे पुन्हा आपल्याला देवघरात ठेवायचे होते गणपती बाप्पा. तर मिस्टर त्याचीच तयारी करत होते. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपल्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन म्हणजे जो मखर तयार केलेला होता तो खूप सुना सुना वाटत होता. म्हणजे अगदी तुम्हालाही वाटत असेल, गणपती बाप्पा ठेवलेले होते त्यावेळेस अगदी भरलेला भरलेला वाटत होता तो.
हाय, गुड गुड नाईट म्हणायची वेळ आली आहे, कारण आता रात्रीचे वाजले दहा वाजले आणि तुमच्यासोबत बोलतीये. तर तुम्ही जे आधीचे व्हिडिओ बघितले म्हणजे व्हिडिओ बघत बघितलेच असेल तुम्ही, तर ते एक दोन दिवसाचे मिळून होते म्हणजे गणपती विसर्जनापासून तर मी ऑफिस जॉईन करेपर्यंतचे व्हिडिओ होते. तर सर्वात आधी तर ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी म्हणजे कमीत कमी तीन चार दिवसांनी तुम्हाला ब्लॉग येतो आहे. आणि तुम्हाला समजलंच असेल की पूजा तिच्या मम्मीकडे गेली आहे, कारण तिला नववा महिना चालू झाला आहे आणि थोडी दगदग पण झाली होती, कारण तुम्हाला सा तुम्ही सर्वांनी बघितलं गौरी गणपती सर्व काही झालं, तर त्यामध्ये थोडीफार दगदग पण झाली, त्यामुळं तिचं पोट दुखायला लागलं होतं. त्या त्या काल परवा ती दवाखान्यात पण गेली, नॉर्मल आहे पण दगदगीमुळे थोडं पोट दुखायला लागलं होतं. मग घरातले पण बोलले की आता एकच महिना राहिला आहे तर मग आरामासाठी मम्मीकडे जा तू. तर मग आता ती तिकडे गेली आहे आणि मी बसली आहे. <laughs> तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारू. तर तुम्हाला मला सांगायचं होतं की दोन तीन दिवस झाले ब्लॉग येत नाही आहे आपले, तर हेच कारण होतं आणि मलाही थोडं बरं वाटत नव्हतं. तर आणि काय म्हणतात की चार दिवस तुम्हाला माहिती आहे आमच्या घरी चालत नाही, तर थोडं दगदगीमुळे मग मला पण प्रॉब्लेम होता, तर मग घरात पण चालत नाही आमच्या, त्यामुळे मग मी वरती निवांत बसली होती. आता ऑफिस पण चालू झालं आहे आणि थोडंफार घरातलं आणि ऑफिसचं करून ते मला जमलं नाही एक दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ टाकायला, त्यामुळं मग आता तुमच्यासोबत बोलते. तर चला म्हटलं खूप दिवस झाले की सर्वजण म्हणजे मॅसेज बघितले मी तुमचे की काय झालं तुमचे व्हिडिओ काय येत नाही आहे काय, पण मग इथून पुढे म्हणजे इथून पुढे ना मी मीच दिसणार आहे तुम्हाला आणि पूजा तिच्या मम्मीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. पण मग इथून पुढे किती कंटिन्यू व्हिडिओ राहतील ते नाही सांगू शकत, म्हणजे मी क्लिअरली सांगते, कारण काय होतं ऑफिस आणि घर क म्हणजे घरातलं पण आवरायचं आणि ऑफिसला पण जाऊन आहे ना थोडंफार दगदग झाल्यासारखं होतं. मग जेवढं शक्य होईल मी तेवढं नक्कीच तुमच्यासोबत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मग तेच सांगायचं होतं की दोन तीन दिवस झाले आपले व्हिडिओ काय येत नाही आहे. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर त्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी, ज्या दिवशी चंद्रग्रहण होतं त्या दिवशी आम्ही सर्वांना माहिती आहे की नाशिक येथे ओझरमध्ये बाबाजींचं म्हणजे जनार्दन स्वामींचं आश्रम आहे. आश्रम म्हणजे मंदिर आहे तिथे. तर तुम्हाला माहिती की माझ्या मिस्टरांनी गुरु केलेले जनार्दन स्वामी, तर आम्ही त्या दिवशी तिथे गेलेलो होतो आणि शांतिगिरी महाराज पण तिथे आलेले होते. तर त्या दिवशी म्हणजे खूप वेळ आम्ही तिथेच होतो आणि तिथे ना असं म्हणजे त्यांच्या मातोश्री तर त्यांचं जन्मदिन त्यांच्या जन्मदिन दिनानिमित्त ओझरमध्ये अनुष्ठान बसणार आहे, फक्त स्त्रियांसाठीच येते. तर त्यानिमित्ताने ते तिथे सांगत होते की आपल्याला जर काही संकल्प करायचा असेल किंवा दानधर्म करायचा असेल, आणि सर्वांना माहिती पितृपक्षात दानधर्म केलेलं चांगलं असतं, तर असंच सांगत होते की म्हणजे त्यांचा संकल्प होता आणि त्यांच्या आईच्या म्हणजे जन्मदिनानिमित्त ते वर्षभर म्हणजे जे गोरगरीब असतात त्यांना साड्या वाटणारे, म्हणजे ज्या महिलांना आपल्याला माहिती आहे आपण महिन्यातून एकदा साडी घेतो, वर्षातून खूपदा साड्या घेतो, पण असे पण काही जण आहेत की त्यांना म्हणजे नाही का वर्षातून एकदा पण साडी घ्यायला मिळत नाही आणि आपण असं खूप जण बघतो गोरगरीब लोक. तर तो संकल्प के म्हणजे ते ते सांगत होते की ज्या असं बळजबरी नव्हती कोणाला. तर त्या दिवशी आम्ही संकल्प केला, म्हणजे मी आणि मिस्टरांनी, म्हणजे मी उभी राहिली होती तर त्याचाच संकल्प केला होता की आपल्या ज्या साड्या असतात म्हणजे वापरलेल्या नाही, ज्या आपल्याला आहेरासाठी येतात किंवा नवीनच असतात, आपण त्याची घडी मोडलेली नसते, तर अशा पन्नास साड्या तिथे द्यायच्या. तर मग मी उभी राहिली होती ते संकल्प करण्यासाठी. तर आम्हाला जायचं आहे तिथे पण त्या साड्या द्यायला. म्हणजे माझ्याकडे म्हणजे सर्वांना माहिती कोणाकडे इतक्या साड्या नसतात, पन्नास साड्या तर माझ्याकडे पण नाही आहे. पण मग माझी मम्मी, मावशी, म मामी सर्वांकडून, माझ्या बहिणी, घरातल्या म्हणजे सासूबाई, तर त्यांना सगळ्यांकडून मिळून आम्ही त्या साड्या जमा करणार आहे. तर झालं ऑलमोस्ट होतच आलेलं आहे, आता थोडंच राहिलेलं आहे. तर त्या पण आम्ही म्हणजे गो सर्व साड्या जमा करून आश्रमात देणार आहे. तर आता ते कधी जाणार आहे म्हणजे अकरा ते अठरा तारखेपर्यंत अनुष्ठान बसलेलं आहे ओझर गावात, म्हणजे ओझरला आश्रमात. तर आम्ही तिथे पण जाणार आहे, म्हणजे जाणार आहे आम्ही. आता ते कधी जातो ते अजून फायनल डेट माहिती नाही आहे. ज्या दिवशी मिस्टर बोलतील की जाऊ त्या दिवशी जाणार आहे आम्ही. तर हेच सांगायचं होतं म्हणजे नाही का पितृपक्षात भरपूर जण काही ना काही दानधर्म करत असतात आणि आमच्या हातून थोडंफार दानधर्म म्हणजे देवाची इच्छा असेल की आमच्या हातून काहीतरी करून घ्यायचं, तर झालं आहे. म्हणजे मला वाटलं होतं पन्नास साड्या एवढा गोळा होता की नाही, पण ऑलमोस्ट भरपूर साड्या झालेल्या आहे. तर त्याच आता त्या दिवशी घेऊन जाणार आहे आम्ही. तर आप तुम्हालाही कोणाला जर शक्य झालं तर नक्की आपल्या जवळपास जे गरीब लोक असतात त्यांना मदत करा. आपण असे तर पैसे खूप म्हणजे नाही का थोडाफार इकडे तिकडे खर्च करतोच आपण, पण मग थोडंफार गरिबांसाठी दिल्याने पण आपलं थोडंफार पुण्य वाढेल. तर चला आजचा व्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.